आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या संकल्पनेतून एक पेड माँ के नाम हा कार्यक्रम जनविकास महाविद्यालय बनसारोळा यांच्या वतीने आज औरंगपूर येथे शिबिराचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. या शिबिरामध्ये विद्यार्थी, प्राध्यापक मंडळी, प्राचार्य यांनी असा हा कार्यक्रम उदंड असा प्रतिसाद दिलेला आहे. त्याबद्दल त्यांच्या वृक्षमित्र अभियानच्या वतीने आणि प्रचार व प्रसार मंत्रालयाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतो. एक पेड़, एक पेड़, एक पेड़, पेड़ की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
पेड़ की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
पेड़ की रक्षा कौन करेगा?
हम करेंगे, हम करेंगे.
भारत माता की भारत माता की भारत माता की वंदे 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 जय किसान.
जय. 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 मातरम. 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 जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
जय किसान.
जय जवान.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.